मालेगाव तालुक्यातील कळवाडी तसेच परिसरातील परतीच्या पावसामुळे अनेक शेतकरी बांधवांच्या शेतीमालाचे कापूस, मका पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून काढणीस आलेला कापूस, मका पावसामुळे शेतातच भिजून गेला असून कापूस व मका भिजून कोंब फुटू लागले आहेत. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतला आहे. परिसरातील शेतकरी मोठ्या संकटात सापडला आहे. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकरी करीत आहेत. यावेळी शेतकरी बांधव उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी परमेश्वर मरसाळे, कळवाडी.
परतीच्या पावसाने आता हा पूर्ण कापूस भिजलेला आहे. या भिजल्यामुळे आता पूर्ण याची क्वालिटी डाऊन होईल, या राहिलेली सरकी फुगेल, तिला कोंब फुटतील. त्यामुळे मार्केटलाही आता याला घेऊन जाण्याचा काही जास्त भाव मिळणार नाहीत. म्हणजे आहे त्यापेक्षाही 25% दर याचे कमीच राहतील पहिल्या कापसापेक्षा. त्यामुळे आता शासन दरबारी नवीन आम्हाला काहीतरी भरपाई मिळावी हीच आता सरकारकडून अपेक्षा करू शकतो आपण.
मी राजेंद्र जगन्नाथ देसले, राहणार कळवाडी, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक येथील शेतकरी असून आमच्या इथे ऑगस्ट सप्टेंबरमध्ये अतिवृष्टी झालेली होती. दोन वेळेस अतिवृष्टी झाली. त्या अतिवृष्टीमध्ये आमचं बरंच नुकसान झालेलं आहे. त्यावेळेस शासनाने आम्हाला भरघोस मदतीचं आश्वासन दिलेलं होतं, पण ते आश्वासन आम्हाला काही पूर्ण झाल्यासारखं वाटत नाही. आमचं बरंच नुकसान झालेलं आहे, तर त्याच्यात शासनाने अजून काहीतरी वाढीव मदत द्यावी अशी आमची अपेक्षा आहे. आता आमच्या बाजूला बाकीचे पण शेतकरी आहेत, त्याच्यात आमचं हे परतीचं पावसाने पण बरंच नुकसान झालेलं आहे. त्याबद्दल हे बाकीचे शेतकरीसुद्धा तुम्हाला सांगू शकतील.
मी अनिल सुदाम देसले, मुक्काम पोस्ट कळवाडी, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. अतिवृष्टीमुळे तर नुकसान झालेलंच होतं, त्यात परतीच्या पावसानेही आज आणखी जास्त नुकसान केलं. आपण बघू शकता की हा कापूस आता पूर्ण भिजलेला आहे. हा भिजल्यामुळे आता याचं वेट कमी होईल, काढायला आता मजुरी जास्त लागेल, म्हणजे होतं तेही गेल्यामुळे आता नवीन शासनाच्या दरबारी आता काय समस्या मांडावी, आता हीच शोकांतिका जास्त झालेली आहे. आता बघू शकता तुम्ही की पूर्ण शेत पाण्याने भरलेले आहेत, म्हणजे आहे तोही माल त्यात रुपया घडणार आणि त्यात मजुरी जास्त लागेल आता.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.